नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चाललेली राशिकाला आता स्कूलमध्ये घ्यायला, कारण आज बालदिनाच्या निमित्त प्रत्येक शाळांमध्ये हा बालदिन साजरा केला जातो. कारण मुलांना स्पेशली त्यांच्या अभ्यासाव्यतिरिक्तसुद्धा त्यांना स्पर्धा, कला, वेगवेगळी कला शिकणे आवश्यक असतं आणि तो दिवस त्यांच्यासाठी खूप खास असतो. हे प्रत्येक शाळांमध्ये असतो. प्रत्येक अनाथ मुलांसाठी सुद्धा हा दिवस खूप खास असतो. तर मी घाईघाईत खूप निघाली होती आणि अंधार होता घरात, लाईट गेली होती आणि त्यामुळे पटापट निघाल्यामुळे मी बाहेर बघत होती की माझे केस व्यवस्थित आहेत की नाही. तर निघाली आणि आली इथे शाळेमध्ये पोहोचली मी. आणि छान छान मुलं मस्त सजले होते, छान छान नवीन नवीन कपडे घातले होते. हा दिवस त्यांच्यासाठी खास म्हणजे 14 नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, 14 नोव्हेंबर 1889 साली. आणि त्यांना लहान मुलं खूप आवडत होती. लहान मुलं त्यांना आवडीने त्यांना चाचा नेहरू असे म्हणत आणि त्यांना लहान मुलं खूप आवडायची. त्यामुळे हा दिवस 14 नोव्हेंबर लहान मुलांसाठी हा खास केला होता. स्पेशली हे शाळा ठेवून शाळांमध्येच त्यांचे वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. तो दिवस त्यांच्यासाठी खूप खास असतो. तर आता राशिकाच्या शाळेतसुद्धा स्पेशल तिच्यासाठी छान दिवस होता. तिलाही नवीन कपडे व्यवस्थित घातले आणि तिच्या फ्रेंडला थोडंसं तिचं इनकम्प्लीट होतं, तर तिने बुक दिलेली तिला. आणि बघा, स्कूल छान सजवलेली होती आणि तो दिवस एकदम स्पेशल होता, हाफ डे होता.
स्माईल तर दे.
आणि ते बाहेर गार्डन म्हणजे असं साधी प्लेन मैदान होतं त्यांचं, ग्राउंड होतं आणि तिथे मुलं आपली खेळत बसलेली, एन्जॉय करत बसलेली. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.